शिल्लक राहिलेल्या चिकनच्या आमटीची भन्नाट रेसिपी बघा. चिकनची आमटी केलेली आहे, ही शिल्लक राहिलेली आहे. याचा आपल्याला भात बनवायचा आहे. तो बघा मी कशा प्रकारे भात बनवणार आहे ते. लागणार साहित्य एक कांदा आहे, एक मिरची आणि थोडा एक टमाटर आणि एक बिर्याणी मसाला आहे. त्याला तेल घालायचं आहे, थोडंच वापरायचं आहे कारण आमटीला तेल आहे. प्रथम आपल्याला मिरची टाकायची आहे, कांदा, आपला हा कांदा भाजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये टमाटर टाकायचा आहे. आपली जेवढी आमटी शिल्लक आहे आपल्याला तेवढाच तांदूळ घालायचा आहे, थोडासा कमी तांदूळ वापरायचा आहे. वरून पाणी अजिबात वापरायचं नाही, जेवढी आमटी आहे तेवढंच आपल्याला भात करायचा आहे. आमटी थोडीशी आहे त्यामुळे मी ह्यातला अर्धाच बिर्याणी मसाला घालणार आहे. थोडासा एकच चमचा वापरायचा आहे. आता मी आमटी ओतत आहे यामध्ये. गाळ खालचा अजिबात वापरायचा नाही, हा खालचा गाळ अजिबात घालायचा नाही भातात. आता आपल्याला थोडंसं ह्यात मीठ घालायचं आहे. आमटीत मीठ असते पण तरी पण थोडंसं मीठ वापरायचं आहे. तीन तुकडा तांदूळ आणलेला आहे. ही पाव किलोची वाटी आहे. मी पाव किलो तांदूळ आमटीमध्ये बसणार आहे तेवढंच वापरत आहे तांदूळ. जेवढी आमटी असेल तेवढा तांदूळ आपल्याला वापरायचा आहे. वरून पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर पानचट होतोय भात सगळा.
तुम्हाला यात लिंबू पिळायचं तर तुम्ही लिंबू पिळू शकतायसा. लिंबूमुळे भात सळसळीत होतोय. आम्ही आम्हाला लिंबू आवडत नाही त्यामुळे आम्ही पिळत नाही. आता कुकरचं झाकण लावलंय मी, ह्याला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत आपल्याला.
आता बघूया आपला भात कसा तयार झालेला आहे तो. बघा, अशा प्रकारे आपल्याला राहिलेल्या आमटीचा भात तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, एकदम बिर्याणीसारखी टेस्ट लागते ही.